नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये राजकीय विश्लेषण या सत्रात मी श्रुती आपलं स्वागत करते. खासदार संजय राऊत यांची Patrakar Parishad पार पडली. आज त्यांनी नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली ते आपण जाणून घेऊया.
काय
तर घोडा मैदान जवळ ठिकऱ्या कुणाच्या उडतील ठाणेकर दाखवून देतील. एकनाथ शिंदे.
ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये ठिकऱ्या गद्दारांच्याच होत्या. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीत घोटाळा केला नसता मतदार यादीमध्ये तर ठिकऱ्या तेव्हाच उडाल्या होत्या. महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला निवडून आणलेलंच नाहीये, एक लक्षात घ्या, मी वारंवार सांगतो, कारण इतक्या जागा जिंकूनही महाराष्ट्रामध्ये कुठे जल्लोष झाला नाही. निवडणूक यंत्रणेला हाताशी धरून, मतदार यादीत घोटाळे करून, पैशांचा प्रचंड वापर करून, यंत्रणा विकत घेऊन आपण जिंकलेला आहोत. पण हे महानगरपालिका निवडणुकीत चालणार नाही. निवडणूक आयोगावरती विरोधी पक्षानं, सर्व पक्षीय शिष्टमंडळानं हा पहिला हल्ला केलेला. सर्व पक्षीय शिष्टमंडळानं भेटून निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांमधलं जे साटेलोट आहे ते उघड केलेलं. आता एक पाऊल पुढे जाईल. सर्व प्रमुख नेते जे आहेत, जे सर्व पक्षीय शिष्टमंडळामध्ये होते, त्यांची आपापसात चर्चा सुरू आहे की निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं काम करतोय दबावाखाली, आणि आपण वारंवार त्या संदर्भात निवेदनं देतोय, भेटतोय, भूमिका सांगतो आहोत, पुरावे देत आहोत, तरी सुद्धा निवडणूक आयोग ऐकायला तयार नसेल तर निवडणूक आयोगाला रस्त्यावर उतरून दणका द्यावा लागेल, अशा प्रकारचं एकमत हे सर्व पक्षीय नेत्यांमध्ये होताना आम्हाला दिसतंय. पण त्याच्यात चर्चा सुरू आहे. कालच माननीय उद्धव ठाकरे राजसाहेबांशी चर्चा झाली, माननीय शरद पवार किंवा डावे पक्ष काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या सगळ्यांमध्येच एकमेकाशी चर्चा करून पुढलं पाऊल काय टाकायचं यावर निर्णय आता घेतला जाईल. निवडणूक आयोगाला सोडणार नाही आणि घोटाळे करणाऱ्यांना सुद्धा क्षमा केली जाणार नाही. त्याच्यामुळे ठाणे आणि मुंबईत जे तुमचं स्वप्न आहे घोटाळे करून पुन्हा एकदा निवडणूक यंत्रणा ताब्यात घ्यायची, हे त्यांना सांगा जाऊन या तुमच्याच माध्यमातून. महाराष्ट्राची जनता, मुंबई ठाण्याची जनता ही ठिकऱ्या तुमच्याच गद्दारांच्याच उडवल्याशिवाय राहणार नाही.
आनंद दिघेंचा अपमान करणाऱ्यांना ठाणेकर सोडणार नाही.
आनंद दिघ्यांचा अपमान कोणी केला? आनंद दिघ्यांचा अपमान कोणी? आनंद दिघेचा अपमान गद्दारांनी केला. ठाणेकर खरोखर सोडणार नाही. आनंद दिघे या एका निष्ठावान शिवसैनिक किंवा शिवसेना नेत्याचा जो काय विचार होता निष्ठेबाबत, त्याला तडा कोणी दिला? एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी दिला ना. आनंद दिघे हे एक तुळशी वृंदावन होतं आणि त्या तुळशी वृंदावनामध्ये उगवलेली ही भांगीची रोपटी आहेत. आनंद दिघ्यांच्या ठाण्यातल्या तुळशी वृंदावनामध्ये एकनाथ शिंदे आणि त्याचे 40 चोर आहेत, हे म्हणजे भांगीची रोपटी आहेत. त्याच्यामुळे अपमान कोणी केला तर अपमान या लोकांनी केला. तुम्ही काय सांगता आम्हाला सोडणार नाही? तुम्ही आम्हाला सांगताय सत्तेतून एक दिवस राजीनामा द्या आणि बाहेर या, मग सांगतो कोण कोणाला सोडतोय.
भाऊ भावाला.
राऊतसाहेब, उद्धव ठाकरेंना
काय झालं आता? आ
कोणाच्या हाती स्टेअरिंग द्यायचं तेच कळेना. त्यांचा ड्रायव्हर सारखा बदलतोय असा टोला श्रीकांत शिंदेनी लगावला.
पुढे काय?
गिरिराज सिंह ने मुस्लिम लोग को नमक हराम कहा है,
जो गिरिराज सिंह ने अगर किसी को नमक हराम कहा है, उसका
मुस्लिम लोग को नमक हराम कहा है।
मतलब कोई नमक हराम नहीं होता है ना. बात ऐसी है, उसने नमक हराम क्यों कहा कि गिरिराज सिंह जी कहते हैं, जो केंद्रीय मंत्री है, कि केंद्र के सभी योजनाओं का लाभ मुसलमान उठाते हैं, करेक्ट, और हमको वोट नहीं देते. ये सरासर गलत है. बहुत से ऐसी जगह है जहां मुसलमानों ने 2014 में मोदी को भर भर के वोट दिया है. यूपी में दिया है, बिहार में दिया है. तो आप उनको नमक हराम, आपको वोट नहीं दिया इसलिए आप आपके नमक हराम है देश के हो. आपको अधिकार किसने दिया किसी एक जाति को? तो आपको तो इस देश में बड़ी संख्या में हिंदुओं ने वोट नहीं दिया है.
महाराष्ट्र में नहीं दिया लोकसभा में वोट, बंगाल में नहीं दिया है, केरल में नहीं दिया है, जम्मू कश्मीर में नहीं दिया है, कर्नाटक में नहीं दिया है, तो क्या हिंदू को भी आप नमक हराम कहेंगे मिस्टर गिरिराज सिंह? आप वोट चोरी करके चुनकर आए हैं, आपको तो हिंदुओं ने भी वोट नहीं दिया है, तो क्या आप मुसलमानों के साथ जिस हिंदुओं का नमक आप खाते हो सत्ता का, आप उनको भी नमक हराम कहेंगे क्या? इस प्रकार की भाषा का इस्तेमाल अगर कोई केंद्रीय मंत्री करता है तो मोदी जी ने उसको तुरंत मंत्रिमंडल से हटाना चाहिए. किसी व्यक्ति को, जाति को, धर्म को आप नमक हराम इस प्रकार से नहीं कह सकते, समझा? हाँ,
राऊत साहेब, कुंभमेळ्यामध्ये पुरोहित उपलब्ध व्हावे म्हणून वैदिक विधींसाठी आता अभ्यासक्रम सुरू करतायत ITI मध्ये, राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे.
राज्य सरकार बघून गेला.
सर, मनसेचा गोरेगावमध्ये मेळावा आहे, कसं पाहता आपण?
सर, अमित शाह ने कहा है कि राहुल गांधी SIR पे चुप है.
सर,
हाँ,
राहुल गांधी, अमित शाह ने कहा है कि राहुल गांधी SIR पे चुप क्यों है?
मनसेचा मेळावा आहे.
कहाँ चुप है? हम चुप नहीं है ना, राहुल गांधी जी चुप है. इस मामले में सबसे बड़ा आंदोलन तो राहुल गांधी जी ने किया था. अब बिहार का नतीजा आने के बाद अमित शाह जी चुप हो जाएंगे. अब देखिए अमित शाह जी क्या बोलते हैं क्या नहीं बोलते उसका ऊपर देश नहीं चलेगा. आप सिर्फ देश के गृहमंत्री है, आपके पास सत्ता है, आपके पास पुलिस, CBI, ED है, इसलिए आपकी बात सुनी जाती है. चलिए, thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj
पार्कामध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्याची आतिषबाजी होते. तिकडच्या रहिवाशांनी मागणी केली आहे की उच्च न्यायालयाचा उल्लंघन करताय, कठोरात कठोर कारवाई करा अशी मागणी केलेली आहे तिकडच्या रहिवाशांनी.
तेवढं आहे ना मागणी. मला असं वाटत नाही रहिवाशांनी अशी कोणी मागणी केली असेल. शिवाजी पार्कला बहुसंख्य मराठी आणि हिंदू बांधव आहे. दिवाळी आमचा सगळ्यांचा सण आहे, तो का काळोखात साजरा करायचा? तो काळोखात साजरा करायचा का? संपूर्ण काल आम्ही पाहिलं की उद्धवजी, राजजी, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते, मराठी बांधव मोठ्या संख्येने शिवाजी पार्कला उपस्थित होते. हा दीपोत्सव होता, आकाशामध्ये फटाक्यांची रोषणाई केली ना, वाजले फटाके थोडा काळ, त्यात एवढं वाईट वाटून घ्यायचं कसलं पर्यावरण बिघडतंय? पर्यावरण बिघडाव्या अशा अनेक गोष्टी या राज्यात आणि देशामध्ये घडतात, त्याच्यावर बोला, आमच्या सणांवर बोलू नका.
सर,
भाऊ भावाला
फुसक्या लवंग्या आहेत असं देखील म्हणाले.
भाऊ भावाला आवडे पण काँग्रेसला ना आवडे हर्षवर्धन सकपाळ बोलतो.
तर ठीक आहे रे, जाऊ दे रे, कोण बोलतोय? आ बोलू द्या ना, चला
हर्षवर्धन सकपाळ असे बोलतो.
सर, पुण्यामध्ये धंगेकर विरुद्ध मुरलीधर.
ठिकऱ्या नाही तर फुसक्या लवंग्या आहेत असं देखील ठिकऱ्या नाही तर फुसक्या लवंग्या आहेत असं देखील एकनाथ शिंदे म्हणतात.
जाऊ दे रे. हा बघा, एकनाथ शिंदेची भिजलेली फटाका आहे, उसका फुसका फटाका भी नहीं है, लवंगा भी नहीं है, समझा क्या? एकनाथ शिंदे क्या बोल रहे हैं, बिजलेला फटाका है, लवंगा, उसको क्या मालूम है क्या फटाका है। शिवसेना की पावर जो उद्धव ठाकरे ने उनको दिया ना, वो अब तक बज रहा है। नहीं तो कौन एकनाथ शिंदे है, मुझे बताइए। उनको जो पावर मिला है बाला साहब ठाकरे ने नहीं दिया, उनको पूरा पावर उद्धव ठाकरे जी ने दिया था, उनका फटाका बज रहा है अब तक। जिस दिन मुंबई और ठाणे महानगर पालिका के नतीजे आ जाएंगे, ये ठाणे मुंबई छोड़कर भाग जाएंगे सब लोग। अब देखो क्या होता है। करो ना लड़ाई हमसे, फेयर लड़ाई करो, ये पैसे की लड़ाई मत करो, सत्ता की लड़ाई मत करो। आप रियल शिवसेना के गुंडे हो, हाँ मैं गुंडा हूं, तो गुंडे जैसा सामने आकर बात करो, समझा ना? हाँ, तो सत्ता के पीछे छुपकर, पुलिस के पीछे छुपकर मत बात करो, छोड़ दो। चलिए।
माजी आमदार सुरेश देशमुख यांची Patrakar Parishad पार पडली. यावेळी त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली.
Patrakar Parishad चा उद्देश हा होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी कार्यरत आहे. यावेळेला ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षानं या विशेषतः या जिल्हा काँग्रेस अध्यक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, तो निर्णय काही आम्हाला काही रुचला नाही, मान्य झाला नाही आणि म्हणून त्याचा ती नाराजी व्यक्त करण्याकरता मी ही आज Patrakar Parishad आयोजित केली होती. नाही, पहिल्यांदा प्रोसेस तसं नसतं, ते त्याचं ठरल्यासारखंच असते, पण ते विचारतात कोणाला अध्यक्ष करायचं, काय करायचं वगैरे वगैरे. त्यावर्षी त्यांनी विचारलं आम्हाला, पण तसं काही त्याच्यात वाटलं नाही की बाबा काही आम्ही विचारल्यानंतर आम्ही जे त्यांना सांगितलं की असं करा तसं करा, पण ते आमचं ऐकतील बा असं वाटलं नाही आम्हाला आणि त्या पद्धतीने त्यांनी ऐकलं नाही. आणि अतुल गांधीले म्हणून मागे पराभूत उमेदवार आहे हिंगणघाट मतदारसंघातला, त्यालाच अध्यक्ष केलं आणि तो निर्णय आम्हाला काही रुचला नाही. आम्ही श्री समीर देशमुख यांचं नाव अध्यक्षपदासाठी दिलं होतं. विधानसभेच्या वेळेला आम्ही उमेदवारी मागितली होती, पण ती त्यावेळेला दिली नाही. यावेळेला तरी काहीतरी विचार करतील असं आम्हाला वाटत होतं, पण तो विचार केला नाही आणि म्हणून ती नाराजी व्यक्त करण्याकरताच आम्ही आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. आणि सगळं कार्यकर्त्यांची एक सभा या दिवाळीनंतर सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढे या पक्षात राहायचं की नाही राहायचं अशा प्रकारचा निर्णय आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेणार असल्याचं सांगतो.
नाही, म्हणजे विचारलं आम्हाला, पण आम्ही जे सांगितलं ते त्यांनी त्याचं काही तेवढं गांभीर्याने विचार केला नाही. प्रदेशाध्यक्ष शिंदेचा फोन आला होता, त्यांना कळवलं आणि बाकी लोकांना कळवण्यासारखं काही नाही आहे, त्यांना माहीत आहे सगळं.
पुढची भूमिका आहे.
सगळ्या ज्या कार्यकर्त्याच्या भरोश्यावर आपण इतकं वर्ष राजकारणात राहिलो, त्या राजकारणात सगळं कार्यकर्त्याची एक मिटिंग दिवाळीनंतर बोलवू, त्यांच्याशी चर्चा करू आणि काय करायचं काय नाही कार्यकर्त्याची चर्चा करू, तो निर्णय पुढे घेऊ.
समजा कार्यकर्त्यांनी जर
नाही, सध्या तरी तो विचार नाही आहे, म्हणजे कोणत्या पक्षात जायचा विचार नाही आहे. पहिले हा निर्णय हो त्या पक्ष सोडण्याचा काय होतो काय नाही तो पाहू, नंतर मग ठरवता येईल काय करता येईल.
जिल्हाध्यक्ष आहेत.
100%.
नाराजीत नेमकं काय?
नाही, नाराजी तसं म्हणजे हे नाही. आमचं म्हणणं होतं की बा समीर देशमुखांना तुम्ही विधानसभेत तिकीट उमेदवारी नाही दिली, लोक विधानसभेत नाही दिली आणि जिल्हाध्यक्षपदही नाही देऊन राहिले. आम्ही आमचे कार्यकर्ते कसे सांभाळायचे, कसं लोकांना जवळ ठेवायचं?
हा अन्याय सातत्याने होत आहे. हा अन्याय सातत्याने पक्षाकडून हा अन्याय होत आहे का?
हा अन्याय आता विधानसभेच्या वेळेला झाला आणि आता नवीन अध्यक्षाच्या वेळेला झाला.
कोणाची युती झाली तरी काही फरक पडणार नाही, असं स्पष्ट मत खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केलंय.
दोन्ही ठाकरे बंधू ज्या पद्धतीने युती करणार आहेत, मात्र काँग्रेस कुठेतरी राज ठाकरेंच्या महाविकास आघाडीमध्ये एंट्रीला त्याच्यामध्ये हे करत आहे, विरोध करत आहे. मात्र संजय राऊत म्हणत आहेत की ज्यांना आमच्यासोबत यायच्या ते येतील, नाहीतर आम्ही ठाकरे बंधूसोबत लढू, असं त्यांनी म्हटलं आहे.
ठीक आहे, त्यांच्या विषयी आहे आणि आमची शुभेच्छा आहे. दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, त्यांनी महाविकास आघाडी तयार करावी परत. काही ते खरं नाही, ते सगळं आपल्याला दिसून आलेलं आहे. या मागच्या निवडणुकीमध्ये किती सफाया झाला, किती सगळे एक होऊनसुद्धा काही त्याचा परिणाम झालेला नाही. महाराष्ट्रातली जनता अतिशय समजदार आहे आणि ते योग्य निर्णय करतील आणि ते महायुतीच्या बाजूनच निकाल देतील असं आम्हाला खात्री आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची आता पडघम वाजलेली आहे आणि शिंदे सेनेचे जे आमदार आहेत आणि मंत्री आहेत उदय सामंत यांनी आपले जे स्वतःचे पक्ष आहेत, म्हणजे मित्रपक्ष, त्यांनाच इशारा दिलेला आहे की धनुष्यबाण कसा चालतो हे तुम्हाला या निवडणुकीत दाखवून असा इशारा दिला आहे.
असं आहे, प्रत्येक जनप्रतिनिधीला आपापल्या भागामध्ये आपलं कौशल्य दाखवण्याची किंवा त्याच्या वर्चस्व हे दाखवण्याचा अधिकार असतो आणि अनेक वेळा अशा इलेक्शनमध्ये स्थानिक स्तरावर काही लोकांचे भाषण असतात, काही वेगवेगळे विधान असतात, त्याला एवढं काय महत्त्व देण्याची गरज नाही. त्याचं कारण आहे की आम्ही महायुतीमध्ये आहो, लोकसभेत विधानसभेत आम्ही एकत्र लढलो, सरकार आज आमची संयुक्त सरकार दिल्लीची मुंबईची आहे आणि त्यामध्ये असं काही स्थानिक स्तरावर काही कोणी भाष्य केलं त्याच्यावर एवढं काही सिरियसली घेण्याचं कारण नाही.
दोन्ही ठाकरे.
अभी एक हफ्ते से हम नहीं मिले, कभी आए बाद में मिल लेना या आज 2 दिन के साथ से मिलना है, अभी समय है, अभी तो अभी आएंगे आप.